आपल्याला आज राजगिऱ्याची खीर करायची आहे. पुरचुंडी बांधून किंवा मग पुटळी म्हणतात त्याला, पुटळी बांधून आपल्याला आज खीर करायची आहे. कुकरमध्ये लावतात ती. तर त्यासाठी आपण हे सगळं साहित्य घेतलेलं आहेच. राजगिरा हा एक असा खाद्यपदार्थ आहे की ज्यात कॅल्शियम, प्रथिने, फायबर व इतर अनेक उत्तम घटक असे उपयोगी घटक असे याच्यामध्ये असतात. राजगिऱ्यापासून आपण लाडू बनवतो, लाह्या बनवतो, खीर बनवतो, असे वेगवेगळे पदार्थ याचे अजून वेगवेगळे पदार्थ यापासून तयार होतात. आपण आज राजगिऱ्याची खीर करणार आहोत. तर आरोग्यदायी असा हा राजगिरा, त्याच्यासाठी आपण एवढा अर्ध वाटी राजगिरा घेतलेला आहे. विलायची, जायफळ पूड घेतलेली आहे थोडीशी, दूध घेतलेलं आहे थोडं, गूळ घेतलेला आहे थोडासा त्यासाठी, आणि काजू, बदाम, पिस्त्याचे आपण काप केलेले आहेत बारीक तुकडे. तर हे आपण आता कुकरला लावून घेणार आहोत. आपण हा कपडा असा अंथरून घेतलेला आहे, छोटा असा बारीक कपडा आपण घेतलेला आहे कॉटनचा. या कपड्यामध्ये आपल्याला अशी ही पुटुळी बांधून घ्यायची आहे. पुरचुंडी पण म्हणतो आपण. तर ही अशी आपल्याला गाठोडी करून घ्यायची, सगळीकडून पॅक करायचं आणि एका ह्यानं असं पॅक बांधून घ्यायचं, पण लूज बांधायचं हे की नाही, खूप लूज बांधायचं, गच्च बांधायचं नाही, कारण ते शिजून पुन्हा खूप गच्च होती, शिजून निघतं नाही नंतर, त्यामुळं लूज लूज अशी बांधून घ्यायची आपल्याला. अशी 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 आपण खूप लूज बांधून घेतली, ह्या कपड्यानीच अशी गाठ मारून घेतली. तर अशी बांधून घ्यायची आणि यालाच इथं आपण असं हे बांधून पॅक करून टाकायचं. आता आपल्याला हे ओलं करून घ्यायचं चांगलं असं सगळीकडून, हे असं ओलं करून घ्यायचं सगळीकडे आपल्याला राजगिरा आणि हा कपडा असं छान ओलं करून घ्यायचं. झालं, सगळीकडून कपडा ओला झाला आपला. आता आपण हे कुकरमधलं पाणी, ह्या डब्यामधलं पाणी थोडंसं कमी करायचं आणि थोड्या पाण्यामध्ये ही पुटुळी अशी कुकरला लावून टाकायची. कुकरमध्ये गॅस चालू केला आहे आपण आणि कुकर ठेवले. आता आपण लावून टाकायची. खाली थोडं पाणी टाकलं, एक अर्धा तांब्या आपण. हे आता आपण कुकर लावून टाकू आणि ह्याच्या आपल्याला 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या. आता आपण 3 शिट्ट्या केलेल्या आहेत. कुकर उघडून पाहू आपण. हां, आपलं खूप ही झालेली आहे, हे बघा तुम्ही पाहू शकता.
हे आपली पुटुळी गच्च झालेली आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता, गरम आहे ही खूप. तर आपण थोडी ही थंड होऊ देऊ. हे बघा, तुम्ही पाहू शकता ही किती गच्च झालेली आहे, खूप गच्च झाली आहे. हे बघा, आपली किती गच्च पुटुळी झाली, तुम्ही पाहू शकता किती गच्च झाली पुटुळी आपली. किती आपण लूज लूज बांधली होती, शिजून हे गच्च झाले. आता आपण याला सोडून घेऊ. हे सगळं सोडवून घ्यायचं. हे बघा, आपलं हे झालेलं आहे. किती छान झाले तुम्ही पाहू शकता. हे बघा, किती मऊ झाले, किती शिजलेलं आहे छान. आता हे आपण काढून घेऊ. यामध्ये असं सोडवून घ्यायचं, हे काढून घ्यायचं. बघा, असाच्या असं कपड्याला सुद्धा लागत नाही. लागलंय का? जास्त लागत नाही. हे असं कपड्याचं आपण थोडं थोडं काढून घेऊ. आता याच्यात आपण थोडं काढून घेऊ. असं काढून घ्यायचं हे थोडं, आणि याच्यामध्ये सगळं कालवून घ्यायचं. आणि हे याच्यामध्ये आपण हे थोडं काढलेलं आहे. तर हे जे आहे हे ह्याच्या दोन पद्धती आहेत वाढायच्या. आपण ज्यावेळेस फराळाला बसतो त्यावेळेस हे एकादशीसाठी फराळाचं आहे. राजगिरा म्हणजे एकादशीला चालतो, त्यामुळं आपण वेगवेगळ्या पद्धतीने हा करून घेतल्यावर वाढायला येते. आता याच्यामध्ये सगळं दूध मिसळायचं, हे दूध मिसळून घ्यायचं. अशा दोन पद्धती आहेत त्याच्या. असं दूध आपण मिसळून हे एकदम मिक्स करून वाढू शकतो. असं सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे आपण दूध मिसळून घेतलं याच्यामध्ये. हे आता आपण गूळ घालणार आहोत. हे गूळ घालून घ्यायचं. याच्यामध्ये काजू, बदाम आणि पिस्ता आपण काप करून घेतलेले आहेत, हे टाकून घ्यायचे. याला तूप पण घालतात, वरून तूप घालायचं, साजूक तूप आपलं घरचं वाढताना. तर अशा प्रकारे तुम्ही वाढू शकता. विलायची जायफळची पूड थोडी घालून घ्यायची, अशी 2 चिमूट, आणि सगळं मिक्स करून हे आपल्याला फराळाला वाढायचं. हे असं सगळं मिक्स करून ही झाली राजगिऱ्याची खीर. तर ही एक पद्धत आहे आणि हे सगळं मिक्स करून ही खूप सुंदर लागते आणि पौष्टिक खीर आहे. हे अशा पद्धतीने पण करता येतं किंवा मग ह्या पद्धतीने पण करता येतं. ही राजगिऱ्याचं हे आपण उकडून घेतलेला जे राजगिरा आहे ना, हे असा वाटीमध्ये घ्यायचा आणि याच्यामध्ये वरूनच दूध घालायचं, गूळ घालायचा वर काजू बदाम पिस्त्याचे वर काप टाकायचे आणि जायफळ विलायची पूड टाकायची आणि असं मिक्स करून ऐन वेळेला द्यायचं. तर अशा दोन पद्धती ह्याच्या वाढायच्या आहेत. तर पण काय होतं आहे, आधी जर आपण दूध घालून ठेवलं ना तर हे दूध आळतं आणि ते गरम गरम छान लागते ना खीर, मग ती थंड होती ऐन वेळेला वाढल्यावर. दूध ह्याचं सगळं आळून खीर आळल्या जाते. पण हे असं जर वाढलं ना तर दूध करून गरम करून घ्यायचं आणि वरून ह्याच्यात दूध घालायचं, विलायची जायफळ पूड घालायची, काजू बदाम घालायचं, गूळ घालायचा आणि हे ऐन वेळेला वाढायचं. हे खूप छान लागतं. तर अशा दोन पद्धती आहेत. तर तुम्ही नक्की करून पहा मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक, तर नक्की तुम्ही करून पहा. हे खूप पौष्टिक आहे, हेल्दी आहे. हिवाळ्यात तर तुम्ही नक्कीच करा आणि एरवी पण करायला हरकत नाही. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.